आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. सत्तावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास नगर मनमाड महामार्गावरील हॉटेल महाकाली समोर चार वाहनांचा भीषण अपघात झाला. दूध घेऊन जाणाऱ्या एका पिकअप वाहनानं प्रथम दुचाकीला जोरदार धडक दिली आणि त्यानंतर बोलेरो व स्कॉर्पिओ या अन्य दोन गाड्यांनाही धडकल्यानं हा मोठा अपघात घडला. या दुर्दैवी घटनेत मोटरसायकलवरील दोन व्यक्ती गंभीर स्वरूपात जखमी झाल्या. त्यांना तातडीनं उपचारासाठी प्रवरा मेडिकल कॉलेजच्या पीएमटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रात्रीच्या वेळी झालेल्या या अपघातात वाहनांचं मोठं नुकसान झालंय. लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. त्यामुळे काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी भावना प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी व्यक्त केली. अपघातानंतर घटनास्थळी जमलेल्या प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी या दुर्घटनेमागे महामार्ग प्रशासनाच्या हलगर्जीपणाकडे बोट दाखवलंय. नागरिकांच्या म्हणण्यानुसार नगर मनमाड रस्त्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र कामाच्या ठिकाणी आवश्यक असलेले दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. रस्त्याच्या एका बाजूला खोदकाम सुरू असल्यामुळे वाहतूक पूर्णपणे दुसऱ्या बाजूला वळवण्यात आली आहे. अशा ठिकाणी धोक्याची सूचना देणारे आणि दिशा दाखवणारे फलक रात्रीच्या वेळी अत्यंत महत्त्वाचे ठरतात. हे फलक नसल्यानं वाहन चालकांना रस्त्याचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे अपघात घडतात. या पार्श्वभूमीवर महामार्गाचं काम पूर्ण होईपर्यंत तातडीनं दिशादर्शक फलक लावावेत, जेणेकरून भविष्यात असे गंभीर अपघात टळू शकतील, अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांनी व प्रवाशांनी महामार्ग प्राधिकरणाने संबंधित कंत्राटदाराकडे केली.
त्या कामासंदर्भात जे दि- काम चालू आहे त्याचे दिशादर्शक फलक न लावल्यामुळं रोडचं एक साईडने खोदकाम चालू आहे आणि एक साईडनं ट्रॅफिक ड्रायव्हर करतात आणि दिशादर्शक फलक न लावल्यामुळं अपघात घडतात. तर या अपघातासाठी त्यांनी काळजी घेऊन सर्वीकडे दिशादर्शक फलक लावले पाहिजे. जिथं रोडला डायव्हर्शन काढलेले ते पण केले पाहिजे. आज इथं महाकाली समोर ॲक्सिडेंट झाला आहे. पिकअपवाल्यांनी एक स्कॉर्पिओवाल्याला उडवलं, टू व्हीलरवाल्याला उडवलं आणि एक बोलेरो उडवली. तीन गाड्यांचा अपघात झाला. तर नगर मनमाड रोडचं जे काम चालू आहे त्यांनी काळजी घेऊन हे दिशादर्शक फलक लावले पाहिजे. त्यांना जखमी झाले आहेत अपघातात टू व्हीलरवाले, सिरियस आहेत ते.
कुठले काय?
नाही, ते नाही सांगता यायचं. ते बाहेरचे हे काय एम पी पासिंगची गाडी आहे, ते ते बाहेरचे.
काही नाही, हा जो घटना झालेली आहे <clears throat> आपलं नगरभवन हायवेवर, तर या ठिकाणी हे अतिशय म्हणजे दोन जणांना म्हणजे अतिशय जास्त लागलेलं आहे. तर रोडचं काम एकदम व्यवस्थित चालू आहे, पण जे रोडवर जे रिफ्लेक्टर किंवा जे डायरेक्शन दाखवलं पाहिजे किंवा जे लावलेलं पाहिजे ते व्यवस्थित काही लावलेलं नाही आहे, त्यामुळे ही घटना घडलेली आहे. आणि घटना ही अतिशय भयानक घडलेली आहे. जे स्कॉर्पिओ ही नवीन आठ दिवसापूर्वी घेतलेली गाडी आहे, एकदम व्यवस्थित चालू होती, पण जो समोरचा पिकअपवाला होता हा एकदम चुकीच्या म्हणजे डायरेक्शन नसल्यामुळे चुकीच्या त्याला हे म्हणजे दिसलं नाही समोर, त्यामुळे एक समोर तो स्कॉर्पिओ डायरेक्ट गेलेला आहे आणि दोन जण अतिशय जखमी झालेले आहे. त्याचप्रमाणे गा रोडचं काम एकदम व्यवस्थित चालू आहे, परंतु या रोडला दिसत दर्शक नसल्यामुळे या सगळं डायरेक्शन एकदम चुकतंय.